मित्रांनो, जय माता दी. Armori नगरीतील दुर्गा उत्सव हा केवळ जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर येथे साजरा होणारा शारदा उत्सव देखील अत्यंत मानाचा मानला जातो. यावर्षी बाल शारदा उत्सव मंडळ सुभाष चौक Armori आपल्या चोवीसव्या वर्षात पदार्पण करत असून मंडळाने भक्तांसाठी एक अप्रतिम आणि भव्य देखावा उभारला आहे. यावर्षी चंद्रपूर येथील नवसाला पावणारी आराध्य दैवत महाकाली माता येथे साकारली जात असून भाविकांना अद्वितीय दर्शनाचा लाभ मिळणार आहे. या संपूर्ण देखाव्यासाठी मंडळाचे सदस्य अहोरात्र मेहनत घेत आहेत. श्री अक्षय श्रीरंग धकाते यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक घटक भक्तिभावाने उभारला जात आहे. मित्रांनो, भाविकांचा प्रवास झरपट नदीवरून सुरू होणार आहे. येथे जवळपास पन्नास फुटांचा झुला तयार करण्यात आला आहे. हा झुला ओलांडल्यानंतर भाविकांना एकापाठोपाठ एक अद्भुत दर्शन मिळणार आहे. प्रथम दर्शन होईल ते महाकाली मातेच्या मानसपुत्र भूतनाथ यांच्या समाधीचे. त्यानंतर भक्तांना भेटेल बजरंगबलीचे तेजोमय स्वरूप. त्यानंतर त्यानंतर पुढे जाताच प्रत्यक्ष महाकाली मातेचे भव्य दर्शन होईल. त्यानंतर पवित्र कुंडाचे दर्शन घेता येणार आहे. पुढे झोपलेल्या रूपात महाकाली मातेचे दर्शन भाविकांना लाभेल. तसेच शनिदेवाचे गूढ दर्शनही भाविकांना खुले राहणार आहे. आणि अखेरीस या अद्भुत प्रवासाचा शेवट होईल आपल्या शारदा मातेच्या पवित्र दर्शनाने. भक्तांना तिच्या आशीर्वादाचा लाभ घेता येईल. याआधी मंडळाने नागद्वार दर्शन, वैष्णोदेवी दर्शन, कृष्णलीला, जटाशंकर आदी देखावे सादर केलेले असून विविध राज्यातील देवस्थान येथील देखावे या मंडळाने याआधी सादर केले आहे. भव्य देखाव्यासोबत सजावट, प्रकाश योजना, सांस्कृतिक कार्यक्रम, भक्तिगीत, सगळं वातावरण भक्तिमय आणि उत्साहपूर्ण बनलं आहे. Armori नगरीत सर्वत्र नवरात्रीचा उत्साह उंचावला असून भक्तिमय ऊर्जा सर्वत्र पसरली आहे. असा हा भव्य महाकाली व शारदा उत्सवाचा सोहळा प्रत्येकाने एकदा तरी अनुभवायलाच हवा. श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा हा संगम प्रत्येक भक्ताच्या हृदयात अजरामर ठरेल. चला तर आपण सारे मिळून या मंगलमय उत्सवात सहभागी होऊया आणि देवीचे दर्शन घेऊया. जय महाकाली, जय शारदा माता. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.